नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे. रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव, जिल्हा जळगाव हे गेल्या 21 वर्षांपासून सातत्याने स्वर्गीय पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृतिप्रित्यर्थ जागतिक साहित्य अभिवाचन स्पर्धा आयोजित करत असते आणि अत्यंत यशस्वी रीतीने या स्पर्धा होत असतात. ह्या वर्षीचं हे 22वं वर्ष आणि याची अंतिम फेरी ही 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी चाळीसगाव येथे संपन्न होणार आहे. पण त्यापूर्वी याची प्राथमिक फेरी महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरच्या एकूण 22 केंद्रांवर होणार आहे. म्हणजे 22 जिल्ह्यांमध्ये प्राथमिक फेरी होईल आणि त्यातले जे विजेते राहतील तेच अंतिम फेरीकरता निवडले जातील. ह्या स्पर्धेकरता जी काही नियमावली आहे ती या संस्थेकडून लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. या अभिवाचन स्पर्धेचे जे काही महत्त्वाचे नियम आहेत ते म्हणजे अभिवाचनासाठी कमीत कमी 25 तर जास्तीत जास्त 30 मिनिटांचा कालावधी दिलेला असतो. यामध्ये कमीत कमी 2 ते जास्तीत जास्त 5 सदस्य असणं जरुरी असतं. या स्पर्धेमध्ये फक्त वाचिक अभिनयालाच मार्क्स दिले जातात, महत्त्व दिले जातं. बॅकग्राऊंड म्युझिकचा तुम्ही उपयोग करू शकता, तसं ड्रेसअप करू शकता, म्हणजे वेशभूषा करू शकता, पण त्याला एक्स्ट्रा मार्क्स, जास्तीचे मार्क्स दिले जात नाही. ह्या अभिवाचन स्पर्धेचा फायदा असा की यामुळे वाचिक अभिनयामध्ये तुमच्या सुधारणा होते आणि वाचन संस्कृतीला प्रोत्साहन मिळतं. यावेळच्या अभिवाचन स्पर्धेसाठी रंगगंध कलासक्त न्यास या संस्थेने 2 विषय जाहीर केलेले आहेत. एक म्हणजे प्रवास वर्णन. कुठल्याही प्रवास वर्णनाचं अभिवाचन तुम्ही करू शकता आणि त्याचप्रमाणे विनोदी साहित्य पण निवडू शकता. विनोदी साहित्यामध्ये तुम्ही विनोदी कथा, विनोदी ललित लेख, विनोदी प्रवास वर्णन ह्याचंसुद्धा तुम्ही अभिवाचन करू शकता. म्हणजे 2 विषयांपैकी एका विषयावर तुम्ही अभिवाचन करू शकता. आणि अजून एक मला सांगावंसं वाटतं की गेल्या काही वर्षांपासून ही संस्था शाळा आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना समीक्षक गट म्हणून या अभिवाचन स्पर्धेसाठी आमंत्रित करत असते आणि हे विद्यार्थी ह्या अभिवाचन स्पर्धेमध्ये हजर असतात.
तन्मयतेने ते अभिवाचन बघतात, प्रत्येक कार्यक्रम ते बघतात आणि त्यांच्यावरती काही टिप्पणी लिहितात आणि आपला अभिप्राय देतात. आणि ज्या गटाचा अभिप्राय परीक्षकांच्या अभिप्रायाशी मिळता जुळता असतो त्या गटाला फिरते चषक दिले जाते. म्हणजे बघा, लहान मुलांमध्ये सुद्धा वाचन संस्कृतीला प्रोत्साहन दिलं जात आहे. मग आपण का बरं यात मागे राहायचं? आपणही यात हातभार लावायला हवा. आपापल्या जिल्ह्यांमध्ये आपण या अभिवाचन स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं याकरता त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. तर तुम्हा सर्वांना या अभिवाचन स्पर्धेसाठी खूप खूप सदिच्छा देते आणि आशा करते की आपण पण वाचन संस्कृती वाढीस लागण्यासाठी, तिला प्रोत्साहन देण्यासाठी आपला खारीचा वाटा उचलायला हवा. धन्यवाद.